तो ड्रायव्हर आहे त्याच्या गाडी मालकाला त्या ठिकाणी आपण केलेलं नाही आणि तडीपार पार करणे आणि हा माणूस सरायत सा, आहे दोन हजार सोळा पासन हा इंदापूर पुणे जिल्ह्यात जाणार तिथं करणार हा मुंबईमध्ये लक्षवेधी क्रमांक नऊ सन्मान्य अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यातील भोसे पंढरपूर तालुका गट नंबर चारशे मध्ये दूध भेसळ करत असताना एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकण्यात आला आणि त्याच्यामध्ये भेसळयुक्त दूध अशी सगळी यंत्रणा सापडली आणि आपण मागे बघितलं असेल तर सन्मान्य मंत्री महोदय तत्कालीन राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी देखील या ठिकाणी सांगितलं होतं की तीस टक्के दूध भेसळ होती आणि तरी देखील आपल्याकडनं आज जो हा आरोपी आहे हा आरोपी त्या ठिकाणी पाचव्यांदा ह्याच्यावर गुन्हा दाखल झालाय दा दोन हजार सतरा मध्ये नऊ धाडी झाल्या त्यावेळेस सात हजार तीनशे ब्याण्णव लिटर दूध भेसळयुक्त सापडलं दोन हजार अठरा मध्ये त्याच्यावरती ही झाली आहे आणि मग आपण उत्तरात देखील त्याच्यावरती गुन्हे दा दा दाखल झालेले आहेत दोन हजार सोळाला ला एकोणीस ला वीस ला आणि परत परत तो माणूस त्या ठिकाणी गुन्हा करण्याचं धाडस करतो त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी तो कायद्याच्या कचाट्यातनं सुटतो आणि मग त्याला यंत्रणा कोण लावली जाती मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुरावे योग्य दिले जात नाहीत मग मंत्री महोदय याच्यावरती कारवाई कार होत असताना आज माझ्या भागातला साहेब चैतन्य शिव चैतन्य ज्ञानेश्वर पवार राहणार खेडवाळवणी वर्ष आठ हा कीर्तनकार होता मुलगा ह्याला या अशा दुधाच्या भेसळीमुळे त्या ठिकाणी कॅन्सर होऊन तो वारला आज अशा कितीतरी घटना घडतायत ही नाराधा आहेत क्रूर आहेत ह्यांचा नवरा बायको त्या ठिकाणी त्याचे असणारे साथीदार आज ते त्या ठिकाणी सगळेजण मिळून हा व्यवसाय करतायत आणि आपण त्याला चार चार वेळा पकडून पाच पाच वेळा जामीन मिळाला जातो आणि परत त्याला सोडलं जात ह्याला मोलाईन म्हणून पुरवणा पवार साहेब बोलू द्या तुमचंच आहे प्रश्न आहे त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि साहेब याला ललित भाई नावाचा एक नामक माणूस आहे जो इराण वरन ह्याला लागणारे केमिकल पुरवतो हो आणि मग त्या ठिकाणी एक इंदापूर तालुक्यातली डिरी आहे त्या डिरीतला केमिस्ट साळुंक्य आहे अशी लोक आहेत जी आमच्यापर्यंत माहिती आहेत पण पोलीस मात्र त्यांना सह आरोपी करत नाहीत अशा लोकांना मकोका लागणार मको का ह्यांच्यावर काय कडक कारवाई होणार आणि तो सराईत गुन्हेगार आहे गेले पाच वेळा त्याच माणसावरती त्या ठिकाणी होतय आणि तिथली ग्रामपंचायत तिथले काही स्थानिक नेते राजकीय पुढारी ह्याला सर्वत्र त्याला पाठीशी घालतात साहेब त्या दिवशी रात्री त्याबद्दल त्यांचं कौतुक परंतु आम्हाला असं सांगण्यात येते तिथल्या लोकांनी की बायको पळून गेली तिथून तर अशा आरोपी फरार आहेत यांना तात्काळ प्रश्न मांडा आदरणीय सदस्य महोदय यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न उपस्थित केला का जो काही सराईज गुन्हेगार आहे त्याच्यावर आतापर्यंत चार वेळा गुन्हे दाखल झालेत आणि आता एकवीस दोनला जो काही गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्याच्यातला सचिन अरुण फाळके याला ताब्यात घेऊन संबंधित जे काही जाधव आहेत ते आणि फरार झाले आणि सचिन फाळके हा आताही जेलमध्ये आहे यांचा दोघांचा तपास त्या ठिकाणी सुरू आहे असे एकूण पाच आरोपी त्या ठिकाणी ते दोषी आहेत आता ह्या